आणि त्याबद्दल तुम्ही निपक्ष काम करत असाल पत्रकारितेचं, ही मी इच्छा व्यक्त करतो. परंतु ही लढाई इंडिया लोकशाही अगेन्स्ट हुकुमशाही आहे. तुम्हाला तर माहिती आहे, गेल्या 10 वर्षामध्ये जे मोदी राज करून जो गुंडा राज चालवला आहे, समोरच्या पार्टींवरती भ्रष्टाचार, ईडीचे आरोप करून त्यांना आपल्या पक्षात सामावून घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे. अशा प्रकारचं घाणेरडं काम राजकारणाचा अत्यंत लोकांना वीट आलेला आहे. परंतु आता युवांनी ठरवलेलं आहे की या गुजरातच्या दोन म्हणजे आमच्या उद्धव साहेबांनी सांगितलं यांना अबकी बार तडीपार, आणि त्यांना तडीपार केल्याशिवाय आम्ही लोक राहणार नाही आहेत. आणि त्यांनी राजकारणाची पूर्ण वाट लावलेली आहे. आमची एकच इच्छा आहे की तुम्ही निपक्ष या आमची जी काय चॅनलला आमची मुलाखत घेतात ती दाखवाल, हीच आमची इच्छा. परंतु तुम्हाला सांगतो, अमोल भैया कीर्तिकर प्रचंड मताने जिंकून येणार आहेत. आमच्या बरोबर सर्व इतर घटक पक्ष एकजुटीने काम करत आहेत. फक्त सर्वांची एकच इच्छा आहे की जे बाबासाहेबांनी बनवलेलं संविधान आहे ते वाचवायचं आहे आणि त्या वाचवण्याकरता येणाऱ्या 4 जूनला तुम्ही पण या विजयोत्सवाला तुम्ही पण तयार राहा. आणि मीडिया जून नंतर मीडिया निपक्ष काम करेल आणि हा मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तो टिकून राहील, त्याकरताच ही लढाई आहे. धन्यवाद.